शरद पवार आणि विजयदादा मोहिते पाटील यांच्या भेटीनंतर रणजितसिंह मोहिते पाटील सागर बंगल्यावर दाखल. माढा लोकसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार असल्याचं जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील यांनी जाहीर केल्यानंतर काल संध्याकाळी शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची पुण्यात भेट झाली. एका लग्न समारंभात शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील हे भेटले. मोहिते पाटील भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत. मोहिते पाटील यांचा पक्षप्रवेश हा लवकर होण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील भाजप सोडतील असं भाजपच्या नेत्यांना वाटत नव्हतं, परंतु जयसिंह मोहिते पाटील यांनी भाजपाला रामराम करण्याचा मानस व्यक्त केल्यामुळे भाजपमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहेत. थोड्याच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार सुभाषबापू देशमुख हे दाखल झाले आहेत. मोहिते पाटील यांची नाराजगी ही परवडणारी नाही, त्यामुळे आता माढ्याचा तिढा सोडवण्यासाठी भाजपने प्रयत्न सुरू केले आहेत. मोहिते पाटील यांना समजवण्याचा प्रयत्न हा भाजपकडून होताना दिसत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.